नमस्कार, आपल्या सगळ्यांचं सांचीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये टोमॅटोची भाजी बघणार आहोत. त्यानंतर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की मग जिरे घालायचे. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा, थोडीशी हळद घालूया. छान अशी खमंग फोडणी करायची. आणि मग याच्यामध्ये आता एक दोन मोठे कांदे चिरून घेतलेत मी, ते घालतीये. आपण हा जो कांदा आहे हा फोडणीमध्ये थोडासा परतून घेऊया. शक्यतो टोमॅटोच्या भाजीमध्ये कांदा घालायचा, छान लागतो तो. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा मी फोडणीमध्ये ती घालतीये. त्यानंतर 2 चमचे तिखट घातले मी हे इथे. हे जे तिखट आहे हे तिखट गोडा मसाला आणि लाल तिखट एकत्र केलेलं तिखट आहे. शक्यतो मी हेच तिखट सगळ्या रोजच्या भाज्यांना वापरत असते. आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता आपण चिरलेले जे टोमॅटो आहेत ते घालूयात. एक साधारण मी 7-8 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. एक 4 जणांसाठी ही भाजी पुरेशी होते. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालूयात. त्यानंतर थोडासा गूळ घालूयात. गूळ घालणं मस्ट आहे, पण गूळ किती घालायचा हे टोमॅटोच्या आंबटपणावर थोडंसं ठरवायचं. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करूयात. टोमॅटो फार आंबट असतील तर मग गूळ थोडासा जास्त घालायचा, म्हणजे ती चव जी आहे ती बॅलन्स होते. बरेच जण साखर सुद्धा घालतात, पण मी गूळच वापरते. गुळाने चव छान लागते. ही भाजी खूप छान लागते. टोमॅटो अगदी स्वस्त मिळतात त्या वेळेला तर आवर्जून घरात करावी. आज ही भाकरी बरोबर आम्ही ही भाजी खाणार आहोत, पण अगदी ब्रेडला कधीतरी वेगळं म्हणून आपण ब्रेडवर सुद्धा ही ब्रेड सोबत सुद्धा म्हणजे ब्रेड दोन ब्रेडच्या मध्ये भरून अशी ही भाजी सुद्धा खाऊ शकतो, छान लागतं. अगदी ते थोडेसे तव्यावर तूप घालून टोस्ट केले ब्रेड आणि मग त्याच्यासोबत ही भाजी खरंच छान लागते. आता ही एकत्र झालेली भाजी आपण त्याच्यावर झाकण ठेवूयात आणि शिजेपर्यंत आपण ही भाजी झाकण ठेवणार आहोत. आता मी याचं झाकण काढले, एक साधारण 5-10 मिनिट लागतात. टोमॅटो पटकन शिजतात, फार वेळ नाही लागत. क्वांटिटी जशी असेल तेवढा वेळ लागतो. आता आपण ह्याच्यात काही वेगळं पाणी घातलेलं नाहीये, टोमॅटोचंच पाणी आहे, ते सुटलेलं आहे. मीठ सुद्धा घातलं होतं आपण याच्यामध्ये. ही भाजी एकत्र करून झाल्यानंतर आता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतीये.
हे कूट सुद्धा भाजीमध्ये एकत्र करून घेऊयात आपण. व्यवस्थित अशी ही भाजी आपण परतून घ्यायची. परफेक्ट, मस्त लागते, आंबट गोड तिखट चवीची ही भाजी. एक 2-3 मिनिट झाकण ठेवूयात. मी झाकण काढतीये आणि तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि सोपी, अगदी पटकन होणारी भन्नाट अशी चवीची भाजी तयार आहे. आजही केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Sanchi's Kitchen या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.